नमस्कार सगळ्यांना, कशा आहात? शुभ दुपार सगळ्यांना. तर एक दोन ताईसाहेबांच्या कमेंट आल्या त्या, ताई होम टूर दाखव तुमचं, म्हणजे घर दाखव कसं आहे काय पूर्ण. तर बाहेरून हो का हे आपलं घर असं दिसतं, आपलं फार्म हाऊस टाईप बांधलेलं आहे. हे असं फार्म हाऊस आपलं दिसतं. काम बाकी आहे अजून भरपूर. चला तर दाखवते मी तुम्हाला कसं आहे काय आहे ते, पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवते. आणि हा एक विशेष म्हणजे हे जे फार्म हाऊस तुम्हाला जे दिसतंय ना, त्याला इंजिनियर वगैरे काहीसुद्धा नाही आहे. म्हणजे जे काय आहे ते ह्यांच्या डोक्याने डोक्याने बनवलं आहे त्यांनी, त्यांच्या ह्याने. ना कोणाची आयडिया आहे ना कोणा काय, म्हणजे त्यांच्या मनात जे होतं त्यांनी आधी वहीवरती चित्र काढलं होतं आणि सेम तेच घर त्यांनी साक्षात उतरवले. तर बऱ्याच जणांना आश्चर्य वाटतं की ह्या घरासाठी हे नाही आहे, काय म्हणतात इंजिनियर वगैरे नाही, कोणाचं डोकं आहे असं तसं. फक्त म्हणजे जुन्या टाईप केले, कौल वगैरे म्हणतात तसं. आणि खूप थंड वाटतं असं, मस्त वाटतं उन्हाळ्याचं वगैरे पण छान वाटतं, शांत मस्त. तर चला तुम्हाला दाखवते मी पूर्ण बाहेरून मस्तपैकी. चला तर आधी पायऱ्यांपासून चालू करूया. गोल राऊंडमध्ये पायरी बनवली ते ह्यांनी. असं पुढं थोडासा फोर्स केला आहे, ह्याला एलिव्हेशन वगैरे येणार आहे. आणि हे पूर्ण आपलं जे आहे ते ही पॅक होणार आहे. पुढचं समोरचं हे पण असं गोल राऊंडमध्ये केले. चला पण आता एंट्री करूया. तर आता हे इकडं आम्ही हॉल म्हणूनच हे केले ओपनमध्येच. इकडे सोफा वगैरे राहणार असा, ह्या भिंतीला टी व्ही वगैरे राहणार. असं ओपन ओपनच ठेवले, बंद काय केलं नाही. तर हा हॉल आम्ही म्हणजे हॉलच समजतो आम्ही ह्याला. आणि हॉल झाल्यानंतर आता दरवाजातून आपण आत आल्यानंतर हा झाला हॉल. इकडे आहे आपलं किचन. असं किचन आहे छोटंसं. असं किचन आहे आपलं. हे आहे आपलं किचन. किचनमध्ये इकडं इकडं पण असं जागा भरपूर आहे, पण ते निम्मी बाजू दिसतच नाही इकडं असं, ह्या भिंतीमुळं ही इकडचा कोपरा असा एवढा दिसत नाही असा इकडे. आणि इकडं आहे एक बेडरूम, अशी बेडरूम वगैरे बनवली आहे. षटकोनीच आहे पूर्ण. वरती पी यू पीचं वगैरे काम झालेलं आहे आपलं. फिल्टर वगैरे आणून ठेवला आहे पण जोडला नाही. पाण्याची टाकी वगैरे अजून वरती काय मांडलेली नाही त्याच्यामुळे. असं ही एक रूम आहे इकडे. आता खालचा पेज दाखवते. हा वरती जाण्यासाठी जिना वगैरे आहे. तर आता ही इकडची दुसरी साईड म्हणजे पूर्ण घाला घराला राऊंड आहे, फक्त एका भिंतीला राऊंड नाही, नाही तर पूर्ण हे जे मधल्या रूम आहेत ना, ह्या रूम त्याला पूर्ण राऊंड आहे म्हणायचं. आणि इकडे हे आपलं स्पेशल सगळं आंघोळीचं काय जे काय असेल ते त्याच्यासाठी इथून आपल्याला स्लायडिंग डोर वगैरे येणार आहे इथून. आणि इथून पलीकडं काय मग आपलं वॉशिंग मशीन, कपड्याची फर्निचरमध्ये कपाट वगैरे बनवायचे, बेसिंग वगैरे. इकडे आपले आंघोळीचं बाथरूम वगैरे आहे असं इकडं असं बाथरूम वगैरे आहे. बाथरूमला पण पूर्ण स्टाईल वगैरे बसवून घेतलेली आहे. वरती पी यू पी वगैरे पण झालेली आहे बाथरूमची ह्याची. असं इकडे आहे बाथरूम आहे. आणि इकडं पण आपले हे टॉयलेट बाथरूम आहे इकडचं. इकडची पण स्टाईल वगैरे झाली आहे पूर्ण, पी यू पीचं वगैरे पण झालेलं आहे. खड्डा का दिसतोय बरं असं, काय झालं काय? आपले इकडचे असे बाथरूम वगैरे आहेत. इथून पुढे जिन्याखाली अशी स्टोरूम वगैरे बनवली आहे. काय आपलं असेल सामान वगैरे ते स्टोरूममध्ये राहतं. <laughs> आता टाकलं आहे कसं बी मी, असं पूर्ण जिन्याखाली झाली आहे स्टोरूम, बरंच सामान राहतं. तर हे असं एका प्रकारे ह्याला दरवाजे वगैरे येणार आहे. आणि जे हे काय ते हे फर्निचरचे जे सीट आहेत ना, हे ते ह्या काय म्हणतात त्या ह्या पत्र्याला येणार आहे इथं. ते त्यांचं चाललं आहे काम, बनवायचं आहे त्यांना सगळं मटेरियल आणून ठेवलेलं आहे त्यांनी, ते बनवायचं आहे त्यांना. तर हे अशा एका प्रकारची इकडची साईड झाली. असंच असंच ही अशी इकडं. आता वरती जाऊया. वरती पण रूम आहे एक मुलींसाठी.
आणि हा पेस पूर्ण घरात असा उजेड राहायला राहण्यासाठी अशी पूर्ण इकडे अशी काच बसवली आहे बघा, अशी राऊंडमध्ये. असा घरात अंधार वगैरे पडू नये ह्याच्यासाठी. तर चला, तर हे वरची रूम, खाली जेवढे आहे तेवढीच वरती पण आहे मुलींसाठी आपली स्पेशल. कुणी खाली आलं गेलं काही झालं तरी अशी मुलींसाठी. ह्याची पण स्टाईल वगैरे सगळं बसवून वगैरे झालेले. अजून फर्निचरचं वगैरे काम बाकी आहे सगळं, लाईटीचे बोर्ड वगैरे कलर वगैरे बाकी आहे. आणि पाठीमागात बाहेरून पण दाखवते कसं दिसते ते. ही जी बाजू आहे आपली दिसते ती ही किचनची बाजू आहे. हे किचन आहे म्हणायचं आपल्या <laughs> इकडं खाली कसं दिसतंय. इकडं जे आहे तर इथून हॉल दिसतो म्हणायचं आपला. हां असं. आणि इकडे जे आहे ते इकडे बाथरूम वगैरे आहेत आपले असं असं इकडे. फक्त ही ही पाठीमागची जी भिंत आहे ह्याच भिंतीला राऊंड नाही आहे, गोल नाही तर पूर्ण मध्येच दोन रूम आणि पूर्ण राऊंड घेतला आहे त्यांनी आणि त्यातच मग केले तयार. कसं कसं वाटतंय काय. आणि हा समोरचा परिसर. ताईसाहेबांनी सांगितलं होतं त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवलाय, कसा वाटला काय सांगा. काम खूप बाकी आहे अजून, कलर आहे, नंतर लाईटीचे बोर्ड वगैरे राहिलेत आपले बसवायचे, फर्निचरचं काम आहे थोडंफार. तर बाय, व्हिडिओ कसा वाटला सांगा. Bye bye.